नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, काल दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घोटावडे मुळशी येथे मैदान पार पडलं. भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान काल मुळशी येथे पार पडलं. मंडळी, कालच्या मुळशी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी भारत कालच्या मुळशी मैदानामध्ये पळाला. नक्की कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये भारत पळाला. नक्की काय झालं भारतसोबत कालच्या मुळशी मैदानामध्ये नक्की कोण पळालं, भारत कोणत्या गटामध्ये पळाला, गटाला पळाला, त्यानंतर गट पास झाला का, सी नंतर सेमीमध्ये कोणत्या सेमीमध्ये पळाला, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. म्हणजे कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी भारत आणि भारतसोबत पळाला छब्या. छब्या आणि भारत कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक तेहतीसमध्ये पळाले. गट क्रमांक तेहतीसमध्ये पळाले आणि तुफान गाडी पळाली भारत आणि छब्याची. मंडळीत गट क्रमांक तेहतीसमध्ये पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र झाले. त्यानंतर मग सेमी क्रमांक दोनमध्ये सप्तंद केसरी भारत आणि छब्या पळाले. सेमी क्रमांक दोनमध्ये भारत आणि छब्याची गाडी चांगलीच पळाली, पण त्यांची कालांतराने कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये सेमीला हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सप्तंद केसरी भारत आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल. तर अशाच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.